नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आ-, maan khatav vidhan sabha मतदारसंघामध्ये फिरत आहे. फिरत असताना मी अतिशय ऐतिहासिक वारसा असलेल्या औंध या संस्थानामध्ये आलेलो आहे. औंधची ही ग्रामपंचायत आहे, ही नवी ग्रामपंचायत गा-, ग्रा-, नवीन ग्रामपंचायत आहे. एखादी नगर परिषद किंवा नगरपंचायत, महानगरपालिका यालाही लाजवेल इतकी भली मोठी ही सगळी इमारत आहे. व दोन मजली इमारत आहे, नाही एक मजली इमारत आहे. अ, परंतु ही इमारत किती मोठी आहे ह्याच्यापेक्षाही ह्या ग्रामपंचायतीला फार मोठा वारसा आहे. देशातली पहिली ग्रामपंचायत स्थापन झाली होती औंधमध्ये, एकोणीसशे चाळीस साली स्थापन झाली होती आणि त्या, त्याबद्दलचा दुसरा व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे. तुम्ही तो सुद्धा आव-, व्हिडिओ आवर्जून बघा. आणि ते ग्रामपंचायती पंचायत कोणामुळे स्थापन झाली होती, त्यावेळी कोण कोण महापुरुष या ठिकाणी आले होते या आले होते या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी ग्रामपंचायत समितीचे ग्रामपंचायतीचे समिती सदस्य माझ्यासोबत आहेत. अ, सर, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव तानाजी जगन्नाथ इंगळे. मी अ, ग्रामपंचायतचा माजी सदस्य आहे.
हं. अच्छा, माझे सदस्य आहेत.
हां कारण आता ग्रामपंचायतचा हा कार्यकाल संपलेला आहे.
हं.
या ठिकाणी प्रशासक नेमलेले आहेत, त्यामुळे आता मी माजी सदस्य आहे.
बर, तर हे जे ग्रामपंचायत म्हणजे खरं तर तुम्ही नशीबवान आहात की एवढ्या ऐतिहासिक वारसा असलेल्या ग्रामपंचायतीचे तुम्ही सदस्य आहात.
हं.
तर त्यावेळी ज्यावेळी ग्रामपंचायत स्थापन झाली, संस्थानिक म्हणजे अनेक संस्थानिक स्वतःचे आपल्याकडे आपल्याला निजामांचा इतिहास आहे की जे तो त्यांचं संस्थानिक सोडायला तयार नव्हतं, जुनागड संस्थान ते सोडायला तयार नव्हतं, काश्मीरचा संस्थानाचा तर अजूनही वाद सुरू आहे, अजूनही वाद सुरू आहे तिथलं. अ, आणि अशा परिस्थितीमध्ये हे ज्या ठिकाणी मी आलेलो आहे ह्या संस्थानिकांनी अगोदरच दहा वर्ष स्वातंत्र्य देऊन टाकलं होतं देशाला आणि पहिली एकोणीसशे चाळीसला, अ, स्व-, ह्या संस्थांना स्वातंत्र्य मिळालं होतं आणि पहिली देशातली ग्रामपंचायत या ठिकाणी स्थापन झाली होती. ही maan khatav मतदारसंघामध्ये ही ग्रामपंचायत येते औंध या गावामध्ये. तर, अ, त्याचा थोडा इतिहास सांगा.
खरं तर औंध हे संस्थान हे सतराशे सत्त्याण्णव नव्याण्णवच्या दरम्यान स्थापन झालं. छत्रपती राजाराम महाराज यांच्या कालखंडामध्ये जे त्र्यंबक पर परशुराम जे राजे होऊन गेले, त्यांनी त्या त्यांच्या सैन्यामध्ये शौर्य असं काम केलं, त्यामुळं त्यांना पंतप्रतिनिधी हे पद मिळालं आणि ह्या ठिकाणी औंध संस्थानचं स्थापन झालं.
हां.
साधारण ह्या त्या त्यावेळेला औंध संस्थानमध्ये बहात्तर गावं आणि अठ्ठेचाळीस खेडे आणि अशा छोट्या छोट्या वाड्या वस्त्या होत्या.
हं. बर.
आणि त्याप्रमाणे ह्या औंध संस्थांचा कारभार सुरुवातीच्या काळामध्ये कराड संस्थानातून चालत होता. त्यानंतर औंध हे संस्थान निर्माण झालं आणि या ठिकाणी औंध संस्थांना आपला राज्यकारभार चालू ठेवला. तर खऱ्या अर्थानं ह्या औंध संस्थांना खरी म्हणजे वैभव जे प्राप्त झालं ते श्रीमंत बाळासाहेब महाराज <clears throat> पंतप्रतिनिधी यांच्या कार्यकर्तृत्वानं. बाळासाहेब पंतप्रतिनिधी हे खऱ्या अर्थानं विज्ञानवादी होते आणि लोकशाही पद्धती मानणारे होते.
हं.
कारण एकोणीसशे एकोणचाळीसला पहिली भारतातील ग्रामपंचायत जी लोकशाही पद्धतीने लोकांनी लोकप्रतिनिधी निवडून आपल्या समस्या सोडवण्यासाठी ह्या ठिकाणी पंचायत राज निर्माण केलं, आणलं.
आणलं गेलं.
त्याच हां म्हणजे ज्या वेळेला हां स हां स जे हां मांडली होती त्यावेळेला त्यांनी तो वारसा घेतला गांधीजींचा आणि हा आदर्श घेतला आणि त्याप्रमाणे आपलं का राज्य संस्थान चालू नये त्या पद्धतीत त्यांनी ते हे औंध संस्थान चालवलं.
जे जे महात्मा गांधींनी ग्रामस्वराज संकल्पना मांडली होती ती आदर्श घेतला. हा.
त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी खरं म्हणजे बाळासाहेब महाराजांनी आपली स्वतंत्र औंध संस्थांची एक ओळख निर्माण केली सूर्यनमस्कारातून.
हं.
देशाला सूर्यनमस्कार हे हा जे व्यायाम प्रकार आहे ही देण आहे, ही औंध संस्थांची आहे.
देण आहे. हो हो व्यायाम. बरं बरं.
त्याचबरोबर औंध संस्थांनं एक ऐतिहासिक जो निर्णय घेतला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये की बिन भिंतीचा तुरुंग जो कुठंच नव्हता, कैद्यांसाठी जो बिन भिंतीचा तुरुंग, कैदी म्हणजे गुन्हेगार असला की तो कैद्याला कोठडीमध्ये डांबलं जात होतं.
हं. हो.
पण हिथं औंध संस्थांना असं एक राबवलं की बिन भिंतीचा तुरुंग, तो जत आटपाडीच्या भागामध्ये तो तुरुंग आहे आणि त्या तुरुंगाचा उद्देश हा कैद्याला सुधारण्यासाठी होता.
बर.
हां, आणि त्या पद्धतीनं त्यांनी कैद्यांकडून वेगवेगळ्या प्रकारची कामं करून घेतली. म्हणजे जे कलाकार होते त्यांना संधी दिली आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी त्याची कला विकसित केली.
हो.
एकोणीसशे पस्तीसला त्यांनी वस्तू संग्रहालय आणि चित्रसंग्रहालय औंधला ही मोठी देणगी दिली.
हो.
कारण यमाई मंदिर हे महाराष्ट्र आणि कर्नाटकचं कुलदैवत आहे आणि ह्या डोंगरावरती वस्तू आणि चित्रसंग्रहालय याची इमारत उभी केली आणि त्या ठिकाणी जो देशामध्ये बाळासाहेब महाराजांनी प्रवास केला आणि त्या प्रवासात त्यांना जी वस्तू मिळाल्या, चित्र मिळाली, ते चित्र ह्या ठिकाणी संग्रहित करून लोकांना त्या चित्राचं दर्शन व्हावं, त्या चित्राची वस्तूंची पाहणी पाहता यावं या दृष्टीने अ अलौकिक म्हणजे ज्याचं मूल्य नाही अशा अ वस्तू या ठिकाणी बाळासाहेब महाराजांनी समाविष्ट केल्या आणि ते लोकांसाठी खुलं करून दिले.
अच्छा. हं. बर. हं. हां. हं. हं. हं.
असा हा ऐतिहासिक वारसा बाळासाहेब महाराजांनी या संस्था संस्थानाला दिला. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, सत्तेचाळीसला, आणि पहिलं संस्थान मला वाटतंय की औंध संस्थान भारत भारतामध्ये म्हणजे स्वतंत्र विलीन केलं, स्वतंत्र संस्थान होतं ते म्हणजे ह्याच्यामध्ये विलीन केलं स्वातंत्र्यामध्ये.
हं. हां.
आणि लोकांना एकोणीसशे एकोणचाळीसला पहिली ग्रामपंचायत स्थापन करून त्या खरं म्हणजे हे संस्थान ब्राह्मणांचं संस्थान असं ओळखलं जातं.
हं. हो.
पण एकोणीसशे एकोणचाळीसला जी ग्रामपंचायत निर्माण झाली का नाही, त्या ग्रामपंचायतची बॉडी जी पाच लोकांची होती त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा होता लोकप्रतिनिधी, हा त्याच्यामध्ये
हो. हो. अच्छा, मुस्लिम समाजाचा होता. जे आता जे जातीयवादी राजकारण करतात ना, त्यांनी हे ऐका.
आणि त्याच्यामध्ये गोसावी समाजाचा लोकप्रतिनिधी जे मठाधिपती होते नाही ते ह्या ठिकाणी म्हणजे लोकप्रतिनिधी आणि गावांची जी समस्या होती त्या लोकप्रतिनिधींनी कशा स्वरूपात जे पहिलं पूर्वी राजा सोडवत होता, पण गावाची समस्या लोकप्रतिनिधी सोडवायची ही लोकशाही राज्य पद्धती बाळासाहेब महाराजांनी ह्या ठिकाणी औंध या संस्थांना दिली.
बर. हो. बाकीचे तीन स- तीन जे सदस्य होते ते कोण होते?
ते सदस्य साधारण ब्राह्मण जे शिकलेला वर्ग होता नाही, ज्यांना हां ब्राह्मण शिकलेला होता आणि त्यामुळे ते इतर ते तीन सदस्य त्या ते होते.
हा, म्हणजे त्यावेळी ब्राह्मण अशा ठिकाणी सगळे ब्राह्मणच होते त्याबद्दल. पण त्यांनी हा संदेश दिला की बाबा आम्ही म्हणजे गोसावी व्यक्तीला प्रतिनिधित्व देऊन हे संदेश दिला की आम्ही जातीभेद मानत नाही.
हां, जातीभेदभाव,
मुस्लिम व्यक्तीला प्रतिनिधित्व देऊन हा संदेश दिला की आम्ही धर्मभेद मानत नाही.
धर्मभेद मानत नाही. आणि खरंच आहे, औंध संस्थान हे अठरा पगड जातीचं आहे.
बर.
ह्या ठिकाणी कमीत कमी आत्ता चालूला पस्तीस ते छत्तीस जाती औंध संस्थानामध्ये गुणागोविंदांना राहतात.
हां. अच्छा, राहतात. आणि असं भारतात एकमेव असेल शहर.
हा आणि हा एकमेव असं संस्थान आहे की ते ह्या ठिकाणी सर्व लोक प्रत्येक उत्साहामध्ये हा साधारण पस्तीस जाती आहेत, पस्तीस छत्तीस जाती आहेत.
किती? पस्तीस जाती, पस पस्तीस ते छत्तीस. हां, साधारण कुठल्या कुठल्या आहेत?
ह्या अठरा पगड जात, हो अठरा पगड म्हणजे बारा बोलदार अठरा पगड जाते, अठरा जे पगड जाते ह्या अशा जा ज्या जाती आहेत त्या मग त्याच्यामध्ये भटके असतील किंवा म्हणजे अनुसूचित जाती जमाती असतील, भटक्यामुक्त जाती जमाती असतील, ओबीसी वर्ग आहे, ओपन वर्ग आहे, अशा सर्व जाती आहेत, ब्राह्मणी आहेत.
म्हणजे अठरा पग अठरा दोन्ही छत्तीस, म्हणजे छत्तीस पगड जाती आहेत. हां. हम्म. हम्म. ब्राह्मणी आहेत, मराठाही आहेत.
हा पण इथं असा जातीवरून त्या काळामध्ये एवढा वितंगवाद निर्माण झालेला नाही आणि इथं जातीभेदाच्या बी भिंती उभ्या राहिल्या नाहीत.
अच्छा.
हां, असं हे औंध संस्थान, कारण राजाच हा विज्ञानवादी होता, जाती व्यवस्थेच्या पलीकडचा होता.
हो.
हां, त्यामुळं ह्या संस्थानामध्ये एवढं काय पूर्वी असायचं खेळ काही गावांमध्ये की प्रत्येक समाजासाठी वेगळे वेगळे व्यवस्था असायची, त्यांना अधिकार दिलं जात नव्हतं. पण औंध संस्थांना ते अधिकार लोकांना लोकशाही पद्धतीनं हिथं दिलं आणि स्वाभिमानानं लोक ह्या ठिकाणी जगत होते.
हम्म.
कारण स्वाभिमानानं जगण्याचं कारण म्हणजे औंध संस्थानची जी देवस्थान जमीन आहे ते प्रत्येक जातीला इनाम म्हणून दिली गेली.
हम्म. अच्छा.
हा इनाम की त्या जातीतल्या लोकांनी त्या देवीची देवीची सेवा जी आहे का नाही ती वेगवेगळ्या प्रकारची जे असते सेवा, ते सेवा करण्याच्या बदल्यामध्ये त्या समाजाला समाजातल्या लोकांना त्या जमीन दिली आणि त्या जमिनीवरती आपला उदरनिर्वाह करण्याचा स्वाभिमानाचा प्रश्न त्यांनी औंध संस्थाने सोडवला.
हां. जाते कसं आहे ते जमीन कसं आहे. आपण फार म्हणजे बहुमोल अशी माहिती दिली की जातीभेद मानला जात नाही, धर्मभेद मानला जात नाही, सर्व जातींना कसायला जमिनी दिले आणि त्या सेवा करण्याची संधी, देवीची स संधीसुद्धा दिली. आता तो जो वारसा आहे तो आत्ताच्या ह्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही कसा जपता? तुम्ही स त्या ऐतिहासिक वारसा असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही सदस्य होता, तर हा ग्रामपंचायतीचा वारसा आताच्या इथल्या नेतृत्वाने कसा ज जपलेला आहे? म्हणजे गायत्री देवी आता इथं नेतृत्व करतात, तर त्यावेळचे बाळासाहेब पंतप्रतिनिधी असतील, आप्पासाहेब पंतप्रतिनिधी असतील, तर त्यांचा वारसा आतापर्यंत आताचे नेतृत्व कसं जपतंय?
तर खरं का अर्थानं काही म्हणजे बाळासाहेब महाराजांच्या नंतरचा जो कालखंड होता तो थोडा वेगळ्या स्वरूपाचा होता. आणि ह्या ठिकाणी गायत्री देवींचं गादीवरती म्हणजे विराजमान झाले. त्यानंतर बाळासाहेब महाराजांनी जे वैभव प्राप्त करून दिलं होतं ते गतवैभव पुन्हा ह्या औंध नगरीला आलं. औंध पंचक्रोशीतील जनतेला त्याचा उपभोग घेता आला. आणि स्वातंत्र्यपूर्व काळात जे लोकप्रतिनिधी लोकशाही पद्धतीने दिली आणि स्वातंत्र्यानंतर भारतीय राज्यघटनेनं राखीव जागा निर्माण करून प्रत्येक जातीला जे लोकप्रतिनिधी दिलं आणि त्या प्रत्येक जातीचं प्रतिनिधित्व ह्या औंध ग्रामपंचायतीमध्ये दिसतं आणि
दिसतं. अच्छा, म्हणजे निवडणूक ओपनमधली ओपन साठी असो किंवा कशी असो, पण इथं प्रत्येक जातींना प्रतिनिधित्व दिलं जातं.
हा प्रतिनिधित्व दिलं जातं.
हां,
ह्या ठिकाणी असं नाही.
उदाहरणार्थ आता जी जी तुमची मावळती कार्यकारिणी होती तर त्याच्यात कुठल्या कुठल्या जातीचे प्रतिनिधी होते?
हां ह्या ठिकाणी म्हणजे मातंग समाजाचा लोकप्रतिनिधी होता, बौद्ध समाजाचा होता, रामोशी समाजाचा होता, शिंपी समाजाचा होता, मुस्लिम समाजाचा होते, मराठा होते, ब्राह्मण होते. अशा जवळजवळ जे पंधरा लोकांची बॉडी आहे ना, ह्याच्यामध्ये लोकनियुक्त एक सरपंच सोळावा असे होते, सोळा लोकांची बॉडी होती.
हां, बरं.
ह्याच्यामध्ये वाणी समाजाचं सुद्धा म्हणजे लोकप्रतिनिधी सरपंच म्हणून निवडून आले ओबीसी वर्ग प्रवर्गातून. तर इथं म्हणजे आता आरक्षणाच्या कॅटेगरीनुसार लोकप्रतिनिधित्व द्यावं लागतं ज्या त्या प्रभागामध्ये, त्यामुळे इथं लोकप्रतिनिधित्व तर दिला जातो, पण काही वेळेला ह्या ठिकाणी ओपनची जी सीट असते का नाही ती म्हटलं जातं की त्या ठिकाणी प्रस्थापित ओपनच उभा राहिला जातोय, पण तसं ह्या गावामध्ये होत नाही.
हो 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 हां, अच्छा,
ओपनच्या ठिकाणी इतर जातीला सुद्धा संधी दिली जाते आणि लोकप्रतिनिधित्व ते मान्य करतात.
दिली जाते. हो, की बाबा ठीक आहे, हा
हा ठीक आहे, कुणी कुठल्या जातीचा असो, पण इथं जो कार्य करणारा कार्यकर्ता आहे, जो म्हणजे विकासाच्या दृष्टीने विचार करणार आहे, त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी लोकप्रतिनिधित्व मिळतं आणि ते लोक मान्य करतात आणि भरघोस मताने निवडून देतात.
बरोबर बरोबर.
हां, आणि ह्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा कारभार म्हणजे कुठल्याही जातीवरती आधारित राहत नाही.
हो, म्हणजे आपला जो महाराष्ट्र आहे तो शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांचा महाराष्ट्र आहे असं म्हटलं जातं.
आणि खरंच
आणि ते म्हणजे महाराष्ट्राला हे माहीत नाही अनेक महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या अनेकांना की औंधमध्ये हे इम्प्लिमेंटेशन एका ब्राह्मण कुटुंबाने केलेलं आहे.
हो का खरंच आहे. म्हणजे हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा महाराष्ट्र आहे आणि त्या विचारधारेनं औंध संस्थानसुद्धा चालतं. छत्रपतींनी स्वराज्य उभं केलं, ते सर्व जाती धर्माच्या लोकांना धरून उभं केलं. महात्मा फुलेंनी जो आपला विज्ञानवादी शिक्षणाचा विचार मांडला, त्याच्यामध्ये शिक्षणापासून वंचित असणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्या त्या कुठल्याही जातीच्या असून त्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली.
हो,
शाहू महाराजांनी जो वंचित समाज होता त्यांना बरोबरीत आणण्यासाठी आरक्षणाच्या माध्यमातून लोकांना एक समतेचं राज्य दिलं.
आणि महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या मतदारसंघातले आहेत, कटगुणचे आहेत,
आणि हो, महात्मा फुले कडगुणचे आहेत, त्यांची कुलभूमी कर कडगुण आहे, पण कार्यभूमी जी क कर्मभूमी आहे ती पुणे आहे.
कटचे आहेत. पुणे आहे, पुणे आहे.
आणि ह्याला सर्वांना जे कायद्याचं स्वरूप दिलं का नाही ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि म्हणून महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपतींचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. आणि ही विचारधारा देशाला एका विकासाच्या दृष्टीनं नेणारी आहे.
हो सर, तुम्ही सांगितलं की जो त्या तो जो वारसा आहे तो इथं कसा जपला जातो, गायत्री देवी कसं चांगलं काम करतायत. खरं तर हे maan khatav मधल्या सगळ्या जनतेला माहीत झालं पाहिजे गायत्री देवींचं काम. हा ऐतिहासिक वासरा वारसा तर सगळ्यांनी बघावाच, maan khatav मधल्या लोकांनी बघावा, महाराष्ट्रातील लोकांनी बघावा. आणि तो वारसा गायत्री देवी इतक्या चांगल्या पद्धतीने जपतायत, मलाही खरं तर माहीत नव्हतं, तर एवढं चांगलं त्यांचं काम आहे. पण एक वाईट असं वाटतं की जे आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत jaykumar gore, हे त्यांच्याविषयी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन बोलले होते. म्हणजे खरं तर हा विषय इथं काढायला नाही पाहिजे, म्हणजे ते मान त्या माणसाचं नावच नाही काढायला पाहिजे. पण तरी पण मला तुम्ही जनतेचे इथले प्रतिनिधी आहेत म्हणून तुमची भावना जाणून घ्यायची होती की ते अतिशय खालच्या पातळीमध्ये भर भर सभेमध्ये तो आमचे आमदार बोलले होते आदरणीय गायत्री देवींबद्दल. तर याविषयी काय औंधकरांच्या काय भावना आहेत?
तर खरं तर म्हणायचं झालं तर भारतीय स्वातंत्र्यानं व्यक्ती स्वातंत्र्य हा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. कुणी काय बोलायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण कुणीही काही बोलावं ह्याला मर्यादा असतात आणि ह्या गावातल्या लोकांना ते त्यांचं वक्तव्य खऱ्या अर्थानं पटलेलं नाही आणि ते खपवून घेतलं जा जाणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य होतं. पण शेवटी तो भाग वरच्या लेवलचा लोकप्रतिनिधींना कुठल्या भाषेमध्ये बोलायचं, आपली संस्कृती काय ह्याचं भान ठेवूनच खऱ्या अर्थानं बोलणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये मला जास्त खोलवरती जाता येत नाही, बोलता येत नाही, कारण शेवटी लोकप्रतिनिधी आपला म्हणजे अजेंडा जो आहे राबवण्यासाठी कुणाला तरी खोटं कुणाला तरी नाटक करावं लागतं, ह्या गोष्टी राजकारणात असते त्या. पण औंध संस्थान म्हणजे औंधचा जो विकास आहे आणि औंध परिसरातील काही गावांचा विकास आहे तो जर अभ्यासला तर तो श्रीमंत गायत्री देवी ज्या औंध संस्थानच्या राणीसाहेब आहेत त्यांच्याच कार्यकर्तृत्वातून हा परिसर विकसित झालेला आहे. तुम्ही पूर्वीचं एक गेल्या तीस चाळीस वर्षापूर्वीचं औंध आणि आत्ताचा औंध जर पाहिलं का नाही तर ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आता तुम्ही गावभर गावामध्ये फिरलेला असाल.
तुम्ही सर तीस चाळीस वर्षापूर्वीचा उल्लेख केला. मी या ठिकाणी आलो आहे, मी इयत्ता पाचवीत अस होतो त्यावेळी आलो होतो. आता माझं वय साधारण बेचाळीस वर्ष वय आहे, बेचाळीस त्रेचाळीस, म्हणजे किती तुम्ही जे बोलताय तीस वर्षापूर्वी, बरोबर, मी त्यावेळी आलो होतो, त्यानंतर आताच आलो आहे, तर जमीन आसमानचा फरक आहे.
बरोबर. तर जो आता जे काही पुरातत्व म्हणजे पौराणिक जी तळी होती त्याचं सुद्धा आता तुम्ही पाहिलं असेल, आता नवीन आराखडा तयार करून जो सुशोभीकरणाचा जो जे काम चालू आहे ते श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी राणेसाहेब ह्या आमच्या म्हणजे विकासाच्या आता आत्तापर्यंत आम्ही काही लोक म्हणायचे यमाईचा औंध, पण आता आम्ही म्हणतो श्री गा म्हणजे श्रीमंत गायत्री देवींचा औंध.
बर.
म्हणजे एवढा विकास त्यांनी केलेला आहे.
हम्म.
त्यांच्या माध्यमातून जे आजची ही आपण ज्या ठिकाणी बसलो आहे <clears throat> हे ग्रामपंचायतसुद्धा त्यांचंच एक म्हणजे संकल्पनेतून उभी राहिलेली इमारत आहे.
हम्म.
त्या ठिकाणी तुम्ही ग्रामपंचायत बघितले ना तर सरपंचांसाठी वेगळी कॅबिन आहे, उपसरपंचांसाठी वेगळी कॅबिन आहे, ग्रामसेवकांसाठी कर्मचाऱ्यांसाठी वेगळा दालन आहे, स्टोर रूम आहे, बैठक व्यवस्था वेगळी आहे, हॉल जो आहे ग्रामसभेसाठी घेतलेला तो वेगळा आहे. अशी म्हणजे एक अलौकिक पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही फिरला ना तर अशी इमारत तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतची कुठेही बघायला मिळणार नाही.
हां.
अशा स्वरूपाचा विकास आहे. शैक्षणिक बाबतीमध्ये बघितलं तर शिक्षणाच्या बाबतीमध्ये शहरी भागामध्ये सुद्धा अशा इमारती नाही, त्या अशा इमारती आमच्या राजन्य साहेबांनी उभ्या ह्या ठिकाणी उभे केल्या आणि शिक्षणाची संधी आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्यामुळं जे शिक्षणाचं प्रमाण आहे विद्यार्थ्यांमध्ये ते शंभर टक्के शिक्षणाचं प्रमाण ह्या ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही खरंच गायत्री देवींचे किती ऋण मानावे हे शब्दामध्ये आम्ही व्यक्त करू शकत नाही.
तर सर, मला हे म्हणायचे आहे की ग दी माडगुळकर, साने गुरुजी, शंकरराव खरात असे साहित्यिक घडवलेले आहेत या शहराने. याच्यावर बाकीचे व्हिडिओ बनवलेले आहेत, पण इथं साहित्य संमेलन झालं आहे का, किंवा साहित्य संमेलनाला एक ऐतिहासिक वारसा आहे, त्याचा आणि औंधचा काही संबंध आहे का?
हां, स श्रीमंत बाळासाहेब महाराज इंदोरच्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पद होते.
होते. अच्छा, अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं.
हा अध्यक्ष हा. आणि आता खरं म्हणजे औंध हे साहित्यिकांचा आणि कलेचं वारसा जपणारं संस्थान आहे.
हो
कारण बाळासाहेब महाराज हे स्वतः लेखक म्हणून सुद्धा प्रचलित आहेत.
हो.
आणि औंधकरांची एक आता येणाऱ्या काळामध्ये अशी भावना आहे की मराठी साहित्य संमेलनाचं जे नियोजन आहे ते औंधसारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये येणाऱ्या काळामध्ये व्हावं आणि त्याचा म्हणजे अनुभव किंवा त्या त्याचा जे उपभोग जो साहित्यिकांचा जे साहित्याच्या माध्यमातून जो विचार मांडला जातो त्याचा विचार ह्या औंध नगरीमध्ये रुजावा आणि मराठी साहि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन औंध या नगरीमध्ये व्हावं अशी आमची मनापासून एक इच्छा आहे.
हां हो.
सर्वच म्हणजे औंध परिसरातील जे छोटे मोठे कवी लेखक आहेत त्यांना बी त्याची संधी मिळेल त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहून ते एक आनंद मिळवण्याची. तर ही मनापासून एक अपेक्षा आहे की औंधमध्ये मराठी साहित्य संमेलन व्हावं ही अपेक्षा आहे.
धन्यवाद सर. तुम्ही सांगितलं की या स- संस्थानाला साहित्य बुद्धिवंतांचा वारसा आहे, कला कलेचा वारसा आहे आणि ही कला ही हे हा जो वारसा आहे तो अनेक लोकांपर्यंत पोचला पाहिजे. ते कला जपल्या पाहिजे, स साहित्य कला जपली पाहिजे आणि त्या त्यासाठी दोन हजार पंचवीसचं साहित्य संमेलन इथं व्हावं यासाठी तुम्ही सगळे प्रयत्न करत आहात. मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि जे महामंडळाचे पदाधिकारी आहेत ते नक्की विचार करतील की या दुष्काळी भागामध्ये आणि ज्याला ऐतिहासिक परंपरा आहे अशा ठिकाणी हे साहित्य संमेलन होईल. मला वाटतं आत्तापर्यंत इतिहासात झालेलंच नाही ना हे साहित्य?
नाही नाही ह्या ठिकाणी झालं नाही.
झालेलं नाही.
कराडला झालेलं आहे.
हां,
कराड ह्या ठिकाणी मराठी साहित्य संमेलन झालेलं आहे. पण औंध नगरीमध्ये होणं गरजेचं आहे.
गरजेचं.
ज्या राजांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूष भूषवलं त्या राजांच्या खातीर तरी करून ज्या म्हणजे हा हा साहित्य घडवलं.
आणि महत्त्वाचं साहित्यिक घडवले त्यांनी मोठमोठे.
आणि ह्या ठिकाणी खरंच म्हणजे औंधला कलेचा वारसा आहे तर आहेच.
हो
ह्या ठिकाणी चित्रकार होऊन गेले, इथं मूर्तिकार होऊन गेले.
हो,
आजच्या घडीला सुद्धा औंधमध्ये मूर्ती घडवणारे बरेच लोक आहेत आणि ते चांगल्या पद्धतीच्या मूर्त्या घडवल्या जातात आणि त्या जगाला दर्शन देणाऱ्यासारखे आहेत.
धन्यवाद सर. सर, तुम्ही तुम्ही काय सांगू शकाल की गायत्री गायत्री देवी ज्या वारस वारसा जपतायत आणि अशा इतक्या चांगल्या व्यक्तीबद्दल राजकीय लोक खालच्या पातळीवर जाऊन बोलतात, तुम्ही काय सांगाल?
मला असं म्हणायचं आहे, दहिवडीमध्ये एक मोठी सभा होती, त्याला उपमुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस.
बर बर
त्या मोठ्या सभेमध्ये विषय काय होता तर लोकांच्या मागण्या काय आहेत.
हं.
औंध भागातील लोकांची सोळा गावांना पाणी मिळालं पाहिजे ही मागणी होती.
हं.
हीच त्यांनी जाहीर करायला पाहिजे होती तिथं की ह्या भागातील या लोकांची अशी मागणी आहे.
हो.
पण हे आमदार माशी अत्यंत जबाबदार या मतदारसंघाचे, ते त्यांचं म्हणणं असं की माझी सत्ता असते त्याच वेळेला तुम्ही मोर्चे काढता, उपोषण करता, मागणी करत नाही.
हं. हं. हं.
आणि त्यांनी त्या ह्याच्यामध्ये एक आमदार असताना काय शब्द वापरला आमच्या राणी महाराजांच्याबद्दल की ज्या संस्थानानं, तुम्हाला खरं सांगतो, ज्या संस्थानानं प्रत्येक सामान्य नागरिकाला प्रतिष्ठेनं जगायला शिकवलं, त्याचा सन्मान राखायला शिकवलं, इथल्या महिलेवर कधीच अन्याय झाला नाही.
हो. हो. हो.
इतकं हे संस्थान, त्या संस्थानाच्या वारशावर वारस आहेत आमच्या राणी महाराज, त्या संस्थाचा वारस आहेत, त्यांना लाज वाटायला पाहिजे होती की कुठले शब्द वापरले तुम्ही जाहीर सभेमध्ये, व्यक्तिगत एखाद्याच्या खाजगी जीवनावर काय काय बोलायचं असतं ह्याची ह्या औंध भागाच्या गोरगरिबाच्या सामान्य माणसाच्या हृदयात त्याचा राग आहे, संताप आहे आणि तो कधी ना कधी बाहेर निघणारा ही त्यांनी लक्षात ठेवावं.
बरोबर आहे. हो. बरोबर. हो. बरोबर.
मी नाव घेऊन सांगतो, आमदारांनी लक्षात ठेवावं की तुमची भाषा तुम्ही काय वापरली एका महिलेच्या बद्दल, ह्याचाही अंश सोळा गाव आहेत, त्याचा सूड घेतल्याशिवाय राहणार नाहीत.
हो.
मी ठाम त्यांना सांगतो, माझा निरोप तुम्ही त्यांना सांगा, निरोप सांगा माझा.
निरोप आमचा लय भारीच्या कॅमेऱ्यामधून कॅमेऱ्यामधून यूट्यूबच्या माध्यमातून तो नक्की जाईल.
ही मी तुम्हाला खात्री देतो. आणि तुमच्या ज्या भावना आहेत, म्हणजे हे केवळ गायत्री देवींविषयी ते जे काय बोलले आणि त्या ती जी चीड इथल्या लोकांमध्ये आहे, ही हा तर भाग आहेच, परंतु हे संस्थान कसं लोकशाहीवादी आहे, ह्या ह्या संस्थानामध्ये पहिली ग्रामपंचायत स्थापन झाली होती, ती ग्रामपंचायतसुद्धा jaykumar gore यांनी येऊन बघावी, ती कशी ग्रामपंचायत बनवली होती ते त्यांनी येऊन बघावं. त्यांनी इथले जे राज्य होते, संस्थानिक होते, त्यांनी लोकशाही कशी स्थापन केली, इथे महात्मा गांधींनी पहिली राज्यघटना या ह्या देशातली जी पहिली राज्यघटना आहे ती या संस्थांनी लिहिली होती. म्हणजे भारताला भारताची राज्यघटना एकोणीसशे पन्नासमध्ये लिहिली गेली, पण त्या अगोदरच एकोणीसशे एकोणचाळीस चाळीसला या संस्थांमध्ये प पहिली राज्यघटना लिहिली गेली होती आणि ती महात्मा गांधींनी लिहिली होती. तर हे सगळं इथं यावं, jaykumar गोरेंनी बघावं, एक दोन दिवस इथं घालवावेत. त्यांनी जर हे केलं तर त्यांना मी म्हणजे वाईट शब्द, थोडासा जहरी शब्द वापरतो, तर त्यांना खरोखर म्हणजे जनाची नाही तर मनाची वाटेल आणि ते म्हणतील अरे आपण फार उशीर केला, आपण हे अगोदरच येऊन बघायला पाहिजे होतं. त्यांच्यामधला म्हणजे वाल्याचा वाल्मिकी नक्की झाला असता. भले आता उशीर केला आहे त्यांनी, कदाचित ह्या निवडणुकीमध्ये त्यांचा जय होईल पराजय होईल माहीत नाही, परमेश्वराला माहीत, परंतु जरी जय झाला जरी पराजय झाला तरी त्यांनी इथं जरूर यावं, ह्या संस्थानाचा अभ्यास करावा, इथं कसा कारभार संस्थानिकांनी केला होता, त्यांचं उदार अंतःकरण, लोकशाहीवादी त्यांचा दृष्टिकोन, त्यांनी कशी बौद्धिक उच्चविद्या विभूषित कशी लोकं जोडली होती, हे हे jaykumar गोरेंनी इथं येऊन बघावं, त्यांचा वाल्याचा वाल्मिकी नक्की होईल. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.